मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यामध्ये खासगी व्यक्तींसह दलालांचा समावेश, आदित्य ठाकरेंचा आरोप, तर शिष्टमंडळ स्वखर्चानं दौऱ्यावर, उदय सामंतांचं स्पष्टीकरण. बाबरी पडली तेव्हा फडणवीस गोधडीत असतील, संजय राऊतांचं उपमुख्यमंत्री फडणवीसांना प्रत्युत्तर. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी दिलेल्या निकालाविरोधात ठाकरे गटाची सुप्रीम कोर्टात धाव, निकालामध्ये कोर्टाचा अवमान झाल्याचं मत, ऑनलाईन याचिका दाखल. सुषमा अंधारेंना कल्याण लोकसभेचं तिकीट द्या, उद्धव ठाकरेंकडे कार्यकर्त्यांची मागणी. श्रीकांत शिंदे विरुद्ध सुषमा अंधारे सामना रंगण्याची शक्यता. आरएसएसच्या रेशीमबाग कार्यालयामध्ये भाजपचे संघ पदाधिकाऱ्यांच्या सोबत 8 तास बैठक झाली. लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची माहिती. महाराष्ट्रामध्ये जे जे चांगलं आहे ते ओरबाडलं जात आहे, एक प्रकारे पैसे देऊन बलात्कार सुरू. अलिबाग परिसरातील जमिनी खरेदीवरून राज ठाकरेंचा हल्लाबोल. आणि 26 जानेवारीला मराठा मोर्चा मुंबईमध्ये धडकणार, आरपारच्या लढाईसाठी तयार, जरांगेंचं मराठा समाजाला आवाहन.